नमस्कार, मी श्रुतिका. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज घेऊन आलेली आहे अशीच मस्त एक टेस्टी रेसिपी, ती म्हणजे हॉटेलसारखी मस्त झटपट होणारी पावभाजी. चला तर मग रेसिपी बघूया. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो छान बारीक कट करून घेतले. त्यानंतर एक गाजर बारीक कट करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मोठे बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत. एक शिमला मिरची कट करून घेतलेली आहे. अर्धी वाटी वाटाणे सोलून घेतलेले आहे आणि पाव वाटी बीट घेतलेले आहेत बारीक चिरून. तर बीट हे यासाठी घेतलेलं आहे की भाजीला आपल्या छान मस्त सुंदर कलर येतो आणि पौष्टिकसुद्धा होते भाजी. त्यानंतर एक वाटी फ्लावर बारीक कट करून घेतलेली आहे. तर इथे मी सगळ्यात कमी फक्त बीट घेतलेलं आहे आणि शिमला मिरचीसुद्धा एकच घेतलेली. जास्त शिमला मिरची घेतली तर भाजीला थोडा कडवटपणा येतो. तर अशा प्रकारे छान मस्त भाज्या पटापट बारीक कट करून घेतल्या. नंतर ह्या भाज्या मी छान मस्त तेलावरती परतून घेणार आहे. तर कुकरमध्ये एक पळीभर तेल टाकून मी ह्या भाज्या 1 मिनिटभर अशा प्रकारे सगळ्या परतून घेतल्या. तर बघा अशा छान परतून घेतलेल्या भाज्या. आता भाज्या अशा तेलात परतल्या थोड्याशा की छान मस्त भाजीला कलर कायम राहतो आणि भाज्या मऊसूत शिजतात. तर ह्यामध्ये मी परतताना असं जिरं वगैरे काही नाही, फक्त थोडं तेल टाकून सगळ्या भाज्या परतून घेतल्या. त्यानंतर आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. तर पाणी भाज्या बुडतील इथपर्यंतच टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण या भाज्यांना अंगीजातच पाणी असतं, त्यामुळे ते भाज्यासुद्धा थोडं पाणी सोडतात. म्हणून बघा मी थोडंसंच पाणी भाज्या बुडतील इतपत टाकलेलं आहे. त्यानंतर झाकण लावून याच्यात मी 3 शिट्ट्या करून घेतल्यात. 3 शिट्ट्यानंतर मी हा कुकर थंड करून घेतला आणि थंड झाल्यानंतर मग आता मी त्याला उघडून बघितला. भाज्या छान मस्त मऊसूत शिजल्या होत्या. त्यानंतर स्मॅशरच्या साहाय्याने ह्या भाज्या मी पटापट मस्त स्मॅश करून घेतल्या. तुम्ही ब्लेंडरने सुद्धा बारीक करतात, पण इथं मी स्मॅशरने छान बारीक करून घेतल्या. तर मस्त भाजी आता आपली फोडणी द्यायसाठी तयार आहे. आता आपण फोडणीकडे वळूया. त्यानंतर कढईमध्ये मी इथे 3 पळी तेल तापत ठेवले. तर माझे तेल छान तापल्यानंतर मी त्यामध्ये एक स्लाईस बटरची टाकलेली आहे. तर तुम्ही पूर्ण बटरने सुद्धा फोडणी देऊ शकता. मी अर्ध तेल आणि अर्ध बटर या प्रकारे फोडणी दिलेली आहे.
तर बटर छान मस्त आता माझे वितळलेले आहे.
त्यानंतर
तर आलं लसूण पेस्ट छान हलकीशी गुलाबी होईल तोपर्यंत एक सेकंदभर मी छान मस्त परतून घेतली. तर माझी पेस्ट छान मस्त हलकीशी गुलाबी झाली. त्यानंतर मी एक मध्यम आकाराचा बारीक कट करून घेतलेला कांदा यामध्ये टाकून घेतला. तर 4 लोकांसाठी ही भाजी पुरेशी होते. तर 4 लोकांसाठी मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला. हा सुद्धा हलकासा गुलाबी होईल तोपर्यंत छान परतून घेतला. तर बघा आपला कांदा छान मस्त गुलाबी झालेला होता. त्यानंतर 3 ते 4 चमचे मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकतात. त्यानंतर पावभाजी मसाला 3 चमचे इथे मी टाकून घेतला. तर छान मस्त असा मी हा पावभाजी मसाला याच्यात टाकून घेतला आणि हळद इथं मी वापरलेली नाही. तर हळद न वापरल्यामुळे भाजी छान मस्त लाल रंगाची होते आणि हळद टाकला तर थोडा भाजीचा रंग थोडासा ऑरेंज होतो, म्हणून मी इथं हळद वापरलेली नाही. तर छान मस्त हे मसाले मिक्स करून घेतलेले मी. त्यानंतर मी वाटाण्यातले 2 ते 3 चमचे वाटाणे राहू दिलेले. तर हे वाटाणे मी यामध्ये छान मस्त फोडणीत एक सेकंदभर छान मस्त परतून घेतले. असे केल्याने भाजीला छान मस्त वाटाणे भाजीमध्ये सुंदर दिसतात दिसायला आणि खायला सुद्धा दाताखाली छान येतात. तर अगदी सेकंदभरच मी हे वाटाणे परतून घेतलेत. नंतर त्यामध्ये मी ही स्मॅश केलेली भाजी छान टाकून घेतली. त्यानंतर भाजी मी व्यवस्थित छान मस्त मिक्स करून घेतली. तर भाजीचा एवढा छान सुगंध घरात पसरला होता की सगळ्यांना वाटायचं कधी भाजीवरती आडवा ताव मारतो. तर अशा प्रकारे भाजी छान आपली मस्त झाली होती. तर बघा कलरसुद्धा माझ्या भाजीला खूप सुंदर आलेला. आणि त्यानंतर आता मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं होतं.
त्यानंतर झाकण ठेवून मध्यम.
मध्यम आचेवरती छान मस्त एक दणक्यात उकळी येऊ दिली. तर बघा छान आता मी याला उकळी येऊ दिली. तर वा मस्तच, खूपच सुंदर अशी माझी ही भाजी तयार आहे. तर माझी अशी मस्त हेल्दी आणि होममेड हॉटेल स्टाईल भाजी आता तयार झाली होती. तर कलरसुद्धा माझ्या भाजीला खूप छान आलेला. यामध्ये मी कृत्रिम कलर कुठलाही वापरलेला नाही. तर बीट आणि गाजर टाकल्यामुळे हॉटेलसारखाच कलर माझ्या भाजीला आलेला आणि वरून वाटाणे टाकल्यामुळे छान मस्त भाजी अशी डेकोरेटिव्ह दिसते. तर खूपच छान मस्त टेस्टी यमी भाजी मी आता मस्त गरमागरम बटर लावलेल्या पावसोबत खाणार आहे. आता हिवाळा नुकताच चालू आहे आणि बाजारात भरपूर प्रकारच्या भाज्या आता एकदम स्वस्त मिळतात. तर तुम्ही सुद्धा अशी झटपट पावभाजी नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, धन्यवाद.